येवल्यावाल्याच्या माणसा, तुला एक गोष्ट कळाली पाहिजे, तू संविधानाच्या पदावर बसला, 450 जाती तो असले महत्वाचे नाहीत, महाराष्ट्र महत्वाचा आहे. तुला संविधान मी शिकू का? त्याचे उत्तर द्यायचं काही गरज नाही मला आणि धोकडं मी देणार नाही. त्यांनी सांगितलं मग हे लोक आहेत ते सांगताय तिकडून 400 जाती संभळतो, इथून मागं तेच म्हणायचं ओबीसी रद्द करा, ते नोंदी किती वेळेस म्हणलाय, मीडियाचे बांधव साक्षीदार आहेत. अरे दुसऱ्याच्या तोंडातून करून घेतो, त्याला धनगरात गरीब धनगरात आणि गरीब मराठ्यात मारामाऱ्या लावायच्या, हा, त्याचं काम आहे ते. काय म्हणलंय ते की मी एका जातीचं काम करतो. येवल्यावाल्याच्या माणसा, तुला एक गोष्ट कळाली पाहिजे, तू संविधानाच्या पदावर बसला, 450 जाती तो असले महत्वाचे नाहीत, महाराष्ट्र महत्वाचा आहे. तुला संविधान मी शिकू का? संविधानाच्या पदावर बसला, तू एका जातीचा बोलत होता, मराठ्याचं आरक्षण देऊ नका, ते रद्द करा, आंदोलन उभा करतो मागरून. आणखीन दोन जोडं केले त्यांनी, सत्ताधाऱ्यातलेच पालकमंत्री जवळ ठेवले दोन, काही फरक नाही पडणार आम्हाला, टायमाला दाखवू आम्ही सुद्धा. ते यांना काही दोष देऊन उपयोग नाही खालच्याला. ते छगन भुजबळ म्हणतो 450 जातीचा मी काम करतो. बरं 450 जातीचा कोणा करीना, जातीवादच आहे तरी बाकीच्या सोडल्या ना, 450 गोड लागत्यात. मराठ्याने काय केलं रे भाऊ, तो धनगर बांधव होता आणि मराठ्यात वाद लावायला लागला. एक घेऊन टाका ना मराठीची, काय द्वेष आहे तुम्हाला एवढा? भाऊ हे म्हणता ना, येऊ द्या ना. अरे उलट तो मोठं मन करायला पाहिजे होतं छगन भुजबळ ना, येऊ द्या मराठे सुद्धा, मराठ्याचा सुद्धा नेता झाला असता तू. ते नाही केलं आणि मला जातीवादी म्हणतो. जातीवादी नाही, आमचं चाललंय बरोबर चाललंय. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी सरकारला करावी लागणार आहे. सरकारने नाही केली, सरकारला मराठीची नाराजी परवडणार नाही. आमच्या ताटातलं घेतलंय ही आमची भूमिका आहे. कारण 1884 पासून आम्ही येत स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर 1967ला आणि 90ला यांना आरक्षण दिले. आधी कोण आमच्या ताटातलं आम्हाला परत द्या, हिसकून घेऊन पळाले. 5-50 जण आले, आम्ही एकटंच होतोच बसलेलो जेवत, आलो ना आमच्या सगळ्या भाकरी घेऊन पळलो. 5-50 जण आले, आम्ही एकटंच होतोच बसलेलो जेवत, आलो ना आमच्या सगळ्या भाकरी घेऊन पळलो. इतक्या जणांच्या मागं पळताय ना, अंधारात घेऊन पळाला, अंधारात रातची दिलेली, अंधारात दिसनात कोण कोणकडे लपलंय ती कुपटीत कापाटीत. छगन भुजबळने किती विरोध करायचं काम केला, किती जाती एकत्र काम करायला केला, तरी मराठ्यांना माझी विनंती आहे, एकाही जातीच्या अंगावर आपण जायचं नाही. हे सगळं छगन भुजबळ करतोय, एकटा दोषी आहे तो. ह्या सगळ्या जाती एकमेकाच्या अंगावर घालणं, जातीवाद करणं, सभेतून व्यासपीठावरून मला खालच्या भाषेत शिव्या द्यायला लावणं, वैयक्तिक याच्यात घुसणं, हे सगळं करायला लावतो तो छगन भुजबळ.